संगमनेर तालुक्यातील घारगाव येथे विविध विकास कामांचा उद्घाटन समारंभ शिवसेनेचे तालुका प्रमुख जनार्दन आहेर यांच्या उपस्थितीत तसेच सरपंच अर्चना आहेर यांच्या हस्ते पार पडलाय. आरोग्य केंद्र घारगाव येथे शेड बांधकाम तसेच पशुवैद्यकीय दवाखाना येथील रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरण, करवंदवाडी येथे पूर्णवाडीमध्ये कॉन्क्रिटीकरण तसेच करवंदवाडी येथील शाळेसाठी संरक्षण भिंत अशा विविध विकास कामांचे उद्घाटन यावेळी संपन्न झाले.
करंदवाडी येथील आदिवासी भागात अर्चनाताई सरपंच ह्या झाल्या, तेव्हापासून ह्या करंदवाडीला अनेक सुखसुविधा झाल्यात. पाण्याचा प्रश्नही सुटला, रस्तेही झाले. आताच इथं वॉल कंपाऊंडचे सिमेंटकरण काम चालू करण्यात येणार आहे.
गावचा विकास करण्यासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे आदिवासी समाजाचा विकास झाला पाहिजे. आदिवासी समाजाचा विकास झाला तरच गावचा विकास होईल. 14व्या वित्त आयोगातून घारगावसाठी बरीच कामे मंजूर झाली आहेत. त्यापैकी हे एक कॉन्क्रिटीकरणाचं काम आहे. यापूर्वी या करवंदवाडीमध्ये रस्ता नव्हता. आता ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही हा रस्ता कॉन्क्रिटीकरण करणार आहे. अजूनही बरेचशी विकास कामे आम्ही करणार आहे.
यावेळी उपसरपंच राजेंद्र कान्होरे, ग्रामपंचायत सदस्य विजय धात्रक, हेमंत जाधव, गोरक्ष पिसाळ, जनार्दन मेंगाळ, मनीषा गाडेकर, जया गाडेकर, विमल कडाळे, इंदुबाई मदे, रुपाली कान्होरे तसेच घारगाव बोरबन सोसायटीचे चेअरमन नामदेव गाडेकर, दत्तात्रेय गाडेकर, निवृत्ती गाडेकर, गणपत भुतांबरे, किसन भुतांबरे, यशवंत कडाळे, पोपट मदे, पांडुरंग कडाळे, माजी सरपंच दैवत आहेर, राजेंद्र गाडेकर, भरत खंदारे, दत्ता खंदारे, वैभव आहेर, हनुमंत गाडेकर, सुनील गाडेकर, विजय गाडेकर, जयसिंग आहेर, सुनील तात्या आहेर, बाळासाहेब आहेर, दीपक आहेर, विलास आहेर, बाळासाहेब जाधव आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी नवनाथ गाडेकर, MY NEWS, Ghargaon, Sangamner.